पहलगाम इथे जी ही दुर्घटना झालेली आहे ही खूप पर्यटकांसाठी खूप खेदजनक आहे आणि आपल्याला मराठवाड्यातले जे पण दीडशे पर्यटक आहेत हे सुरक्षित आहेत. काल पहलगाममध्ये ज्यावेळेस झालं त्यावेळेस पाच किलोमीटर अंतरावर आपले काही पर्यटक होते, त्यांना सुरक्षित पुन्हा श्रीनगरमध्ये आणण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था आणि बाकी सर्व हे केलं आणि त्यांना आज श्रीनगरसाठी ते तिथे ट्रॅव्हल करतात, ते श्रीनगर बघण्यासाठी ते बाहेर गेलेले आहे. पुढील बुकिंग्स बऱ्याच आहेत, बऱ्याच लोकांचे फोन येतात आहेत की आम्ही जायचं की किंवा डेस्टिनेशन चेंज करायचं, परंतु बऱ्यापैकी जे लोक थोडे उशिरा जाणार आहेत, मला असं वाटतं की पुढचे सिक्युरिटी ही खूप आपल्या भारतीय याची खूप पुढील जे आहे पर्यटकासाठी सुरक्षित असेल. त्यासाठी पर्यटकांनी कुठल्याही गोष्टीची घाबरून न जाता आपण पर्यटन व्यवसायासाठी आणि पर्यटन व्यवसायाची जी आर्थिक व्यवस्था जी आहे ही आपली पुढे वाढण्यासाठी, भारतातील वाढण्यासाठी आपण मदत करायला हरकत नाही आणि पर्यटनाला पर्यटनासारखेच बघायला हरकत नाही. जी दुर्घटना झाली ही अतिशय खेदजनक आहे. त्यामुळे जे काही पर्यटक त्या ठिकाणी त्यांना काय म्हणतात शूरमर वीर वीर त्यांना हे झालेलं आहे, त्यांच्यासाठी आपण एक खेद व्यक्त करू आणि Marathwada पर्यटन म्हणून एक त्या ठिकाणी आपण सगळ्यांच्या फॅमिलीचं सांत्वन करूया आणि पर्यटनासाठी आपण काम करूया.
काल जशी घटना झालेली आहे त्यानंतर अनेक जणांचे फोन आले असतील, काही जणांनी टूर जो आता त्यांनी पहिलेच त्यांचा लाईनअप आहे तो चेंज करण्यासाठी किंवा डेस्टिनेशन दुसरं द्या असं काही बरेच इन्क्वायरी झाल्या.
नक्कीच दोन तीन जणांचे तसे फोन आलेले आहेत, परंतु आमच्याकडे आता जवळपास नियर अबाउट मराठवाड्यातनं तर बरेच जाणार आहेत. काही जणांनी फोन केले, परंतु काही जणांचे फोन असे पण आहेत की आमचा थोडा उशीर आहे, त्यामुळे श्रीनगर, गुलमर्ग आणि ज्या ठिकाणी अवेलेबिलिटी आहे त्या ठिकाणी काही जायला तयार आहेत. काही जणांनी चेंज करण्याची हे दिलेलं आहे, काही जणांनी नेक्स्ट पुढच्या वर्षी जाऊ म्हणून आमचे त्यासाठी तयारी दाखवलेली आहे. त्यामुळे काही असे जास्त फोन्स नाही आले की जेणेकरून कॅन्सल, कारण बऱ्याच वेळा नंतर कोविडच्या आधी अशा बऱ्याच घटना झालेल्या आहेत, त्यामुळे लोकांनी कॅन्सलेशनसाठी तो एक अनुभव म्हणून लोकांनी आत्ताच काही त्याची काही केलेली नाही आहे.
तरी पण भविष्यात थोडा परिणाम होऊ शकतो या घटनेचा.
पर्यटनासाठी नक्कीच त्याचा परिणाम होईलच, परंतु जर पर्यटन संस्था असतील आणि पर्यटक असतील ह्या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आपण भारतीय आहेत आणि आपण भारतीय पर्यटनासाठी काम केलं पाहिजे अशी जर एक हे ठेवली आणि पुढे जायची जर तयारी ठेवली तर डेफिनेटली भारतीय अर्थव्यवस्थेला त्याची मदत होईल आणि आपण सर्वजण मिळून आज भारतीय म्हणून आपण काहीतरी करण्याची आपल्याकडे हे पण असली पाहिजे.
कशी आहे तिथली, त्यांनी काय फरक पडला?
आता जर सांगायचं झालं तर एक पर्यटक न्यू मॅरिड कपल होतं आमचं, जे की पाच किलोमीटर अंतरावर तिथे पोहोचलं होतं आणि त्यांचं ज्या ठिकाणी हा ही घटना घडली त्या ठिकाणावरनं दोन किलोमीटरवर त्यांचं हॉटेल होतं.
त्यांनी जी आम्हाला देखील माहिती सांगितली त्याप्रमाणे त्यांना तिथे थांबवण्यात आलं. सिक्युरिटी गार्डनी जवळपास तीन एकशे गाड्या एका लाईनमध्ये उभा राहिल्या ही घटना
नंतर आणि त्यानंतर एक दोन तासानंतर क्लिअरन्स देण्यात आलं की त्यांनी सर्वांनी श्रीनगरला परत जावं. तर सगळेजण श्रीनगरला परत गेले. परंतु आजची जर स्थिती पाहिली तिथे आज श्रीनगर आज.
म्हणजे काल घटना घडली आणि आज सकाळची जर ज्यावेळेस मॉर्निंग झाली तर बरेच पर्यटक लाल चौक किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या श्रीनगरमध्ये इतर ठिकाणी साईट सीइंग बघण्यासाठी गेले. त्यामुळं नक्कीच हे पर्यटक एक सेफ महसूस करत होते, कारण तिथला लोकल जो आमचे वेंडर्स असतील, तिथले लोकल जे नागरिक आहेत त्यांनी बऱ्यापैकी त्यांना सगळ्यांना मदत केली की त्यांचे फॅमिली मेंबर समजून त्यांनी मदत केली. तर नक्कीच काश्मीरीकरांचं पण म्हणजे काश्मीरचे जे पर्यटकांसाठी पर्यटकांसाठी काम करणारे लोक आहेत ते बऱ्यापैकी सगळ्यांना मदत करत आहेत आणि पर्यटन संस्था पण आपल्या इकडनं त्यांना मदत करत आहेत.